आई मांजरीला एक, आई.
हो.
मांजरीला चपाती दे ना.
कुठे मांजर?
इथे.
तिला नाही चपाती.
ही आई, ह्या ह्याच्यावरती दे ना. एक तुकडा द्या.
खाते का बघ, लिहायचं बघ.
आई बघ, आई मांजर बघ आता एक कर.
चावल दाताला लागलं, दात लागलं.
तुकडा करून देऊ काय?
नग खाते ती, राहू दे.
ओय.
चावल ती ती चिड आहे का बघ.
आई, तिला वाटलं की आपण तुझ्या घेईन म्हणून हे तसं हे करायचं. ओय.
लगेच बाहेर काढ त्याला दुसरं.
ओय. आई बघ मांजर. आई, आता बघ, आता बघ आई.
गप, ती चावत असते बरं का मांजर.
काय?
झालं घेऊन?
नाही.
काय करतो?
बसलोय अभ्यास करायला.
आणि त्या भोपळ्याची भाजी करू का? हिरव्या मिरच्याची भोपळ्याची भाजी करते, छान लागते भोपळ्याची भाजी. लसूण.
इकडे.
का कोणाला बोलली तू?
त्या मांजरीला.
लिहायचं बघ की मम्मी आली की बघ किती तुला किती मम्मी बघ किती तरी बी तसंच.
बस इथं. आई, हे पिल्ले कधी होते? आई बघ, बस म्हणलं लगेच बसती. इथं बस.
आई बघ मांजर. आई एक फोटो काढ ना आमचा.
हं? नग.
एक फोटो काढ. आई लाईव्ह मध्ये दाखव.
अभ्यास बघ, लिह.
आई इथं बस, इथं नको बस.
ए लिहायचं बघ, मम्मी मारती तरी तुला बी तेच आहे बघ, मारलं तरी बी.
इथं.
हिरव्या मिरच्या छान भोपळ्याची भाजी करते.
आई मांजर मला लिहून देणार तुझी.
अरे ते मांजर हा ना, मला तर त्या मांजरीचं वाकारायची येते. मांजर मांजर मग जाऊ दे, लिहायचं बघ.
अशी पट पकडून असं फिरू वाटलंय मांजरीला, ते असं सोडून सोडू वाटलंय मला.
हा शिकू धरूनच रामकृष्ण हरी. भोपळ्याची भाजी करणार मस्त आता हिरव्या मिरच्याची.
पप्पा.
अभ्यास झाला का? अभ्यास झाला? तू सांगितलं अभ्यास करून ये म्हणून इकडे.
बाकी ना.
जा लवकर, जा. जा, जा.
लिहिलंय
लिहिलं होतं.
पप्पा, आप- त्या त्या फोनवरून आणि दुसऱ्या फोनवरून कनेक्ट करा.
हा, लिहायचं बघ की.
आई मांजरीला पळत असतोय.
मग
वाटत नाही.
पळत असतो मांजरीला बी.
आई चल. बस. तिथं अभ्यास वर अभ्यास.
अभ्यास करणं, मम्मी आली तर मारती यायचं मग.
आई मांजरीला अभ्यास करायचा आहे.
मांजरी नसते अभ्यास करीत, मांजर फक्त दूध पित असत.
हा म्हणून नाही हे केलंय ते. आई बघ मांजर कसं बघते अभ्यास. आई मांजर तुझ्याकडे बघायची.
मला लय भीती ती. हदर ती कशी बघत ती माझ्या.
आणू का ते ते अंगावर टाकू का?
गप्प. तिला
अ बाबा लयच भेटत मांजरीला.
तिला मारीन मी दणक्यात मांजरीला. मांजरीचा लाड आणि कुत्र्याचा लाड.
आई, तुला कोण आवडते? कुत्रा आवडते का मांजर?
कुत्र.
हम्म, आवडते का मांजर?
अभ्यास कर, अभ्यास कर, पप्पा आता येतोय. चांगला बदकी तू मग मग पुन्हा आई करून पळतोस.
मम्मी, रे जरा ना. मी इथं मांजर अंगावर झुकली माया. आई, तिथं चारवाला इरेजर दिसतंय का तुला? तिथं इरेजर.
चटईची घडी करा, लय खराब होती चटई.
मम्मी, इरेजर आण ना. मम्मी, इरेजर आण की.
Hello hello hello.